निमिषा प्रिया ह्या येमेनमध्ये काम करत होत्या गेल्या अनेक वर्ष आणि त्या मूळ भारताच्या रहिवासी होत्या, केरळच्या रहिवासी होत्या. परंतु काम करताना त्यांच्या हातातून एक अघटित अशी घटना घडली. तेथे येमेनचा एक नागरिक, त्याची हत्या या महिलेकडून झाली. आता ही हत्या झाली त्यावेळेला त्या महिलेने म्हणजे निमिषाने अनेक येमेनमध्ये कोर्टाचे दरवाजे ठोठवले, अनेक दुसरे दरवाजे ठोठवले, परंतु तिला माफी भेटली नाही. तिला कैद झाली, तिला अटक झाली आणि गेले अनेक वर्ष ती कैदेमध्ये आहे. तर मित्रांनो, आता हिच्या हातून, या निमिषाच्या हातून खून झाला ही गोष्ट खरी आहे, पण तो खून अनावधानाने झालेला होता. म्हणजे तिने ते खून करायचा म्हणून या प्रयत्नाने तो खून केलेला नव्हता, तो अनावधानाने झालेला होता. आता नेमकं हा खून अनावधानाने कसा झाला, का झाला, त्याचं कारण काय, हा जो काही येमेनी जो रहिवासी आहे त्याचं नाव काय, हे सगळं आपल्याला आजच्या या स्टोरीमध्ये पाहायचे, आजच्या या सत्य घटनेमध्ये पाहायचं आहे. मित्रांनो, पाहत रहा Dilip Thorat vlogs हे यूट्यूब चॅनेल. याच्यावर आपण आज जो व्हिडिओ पाहणार आहोत तो मरण म्हणजे काय रे भाऊ या सदरामध्ये जी सत्यकथा आपण पाहणार आहोत, या सत्यकथेचं नाव आहे मृत्यूदंड. आणि हा मृत्यूदंड या निमिषाला येमेन कोर्टाने, सुप्रीम कोर्टाने 16 जुलै 2025 रोजी ठोठावला होता. ही शिक्षा तिला ठोठावली होती, परंतु ती 16 जुलै 2025 रोजी ती शिक्षा अंमलात आणली गेली नाही. त्याचं कारण काय ते आपल्याला या व्हिडिओमधून पाहायचंय. त्यामुळं मित्रांनो, व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे, कारण आंतरराष्ट्रीय पातळीवरचा हा व्हिडिओ आहे. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, नेहमीप्रमाणे मित्र आणि मैत्रिणींनो, मी दिलीप थोरात आणि तुम्ही पाहतात माझे Dilip Thorat vlogs हे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर मात्र करायला विसरू नका आणि त्याच्याबरोबर बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत प्रथम येऊन जातील.
मित्रांनो, व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे, कारण एका भारतीय महिलेच्या जीवनाचा, जीवन मरणाचा हा प्रश्न आहे. त्यामुळं तो व्हिडिओ थोडासा विस्तृत असा होणार आहे. नेमकं त्या महिलेची चूक होती का नव्हती, ती चूक तिने केली असेल तर ती का केली, हे सगळं आपल्याला आजच्या या व्हिडिओमधून पाहायचं आहे. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. चला तर आता खऱ्या अर्थाने व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, केरळमधली <clears throat> एक कुटुंब, का ते कुटुंब अतिशय सर्वसाधारण आहे. त्या कुटुंबातली जी करती स्त्री आहे ती अक्षरशः दुसरीकडे धुणं भांडं करायला, म्हणजे साफ करायला जात असते आणि तो जो कर्ता पुरुष आहे तो मोलमजुरीचं काम करत होता. म्हणजे इतकी साधं कुटुंब होतं आर्थिकदृष्ट्या. आणि याच कुटुंबामध्ये जन्माला आली एक चिमुकली. चिमुकली काय झालं की हळूहळू मोठी होत गेली आहे, त्या परिस्थितीमध्ये मोठी होत गेली, शिक्षण घेत गेली. परंतु मित्रांनो, ती लहान असतानाच तिला ह्या घरच्या परिस्थितीची, वाईट परिस्थितीची तिला जाण होती, चांगल्यापैकी जाण होती. हळूहळू ही चिमुकली मोठी झाली आणि तिने केरळमध्येच नर्सिंगचा कोर्स केला आणि नर्सिंगचा कोर्स केल्यानंतर तिला आता हे जे काही आई वडील होते तिचे, त्यांचं जे काही दारिद्र्य होतं ते दारिद्र्य तिला संपवायचं होतं आणि त्यासाठी ती प्रचंड अशी प्रयत्न करत होती. दुसरी एक गोष्ट मित्रांनो, की केरळमधल्या ज्या काही नर्स असतात या नर्सला आंतरराष्ट्रीय पातळीवर फार महत्त्व आहे, फार व्हॅल्यू आहे. कारण का तर केरळमधल्या ह्या ज्या नर्स आहेत त्यांची सर्व्हिस अतिशय चांगली आहे. त्यामुळे केरळमधील बहुतेक स्त्रिया या नर्सिंगचा कोर्स करतात आणि कुठेतरी जॉब करतात, कुठेतरी बाहेरगावी जाण्याचा प्रयत्न करतात, परदेशात जाण्याचा प्रयत्न करतात. आणि याच प्रयत्नामध्ये मित्रांनो, ही जी काही नर्स केलेली जी काही मुलगी आहे, नर्सिंगचा कोर्स केलेली ही मुलगी अनेक मैत्रिणींच्या सहाय्याने किंवा त्यांच्या उपदेशाने म्हणा किंवा घरचं जे काही बारा विश्व दारिद्र्य होतं ते संपवण्यासाठी तिने नोकरी करण्यासाठी परदेशात जायचं असा निर्णय घेतला. आणि मित्रांनो, ती निघाली येमेनला नोकरी करण्यासाठी आणि तिच्या पासपोर्टवर नाव होतं निमिषा प्रिया. तर ती आता गेली येमेनला नोकरी करण्यासाठी, नर्सिंगची नोकरी करण्यासाठी. आणि ती तिथे बराच काळ नोकरी करत होती, बरीच वर्ष नोकरी करत होती. आणि ह्या नोकरीतून मिळणारे जे काही पैसे आहेत त्या पैशाच्या आधारावर तिनं जे काही विश्व दारिद्र्य होतं आईवडिलांचं, ह्या दारिद्र्यातून आईवडिलांना तिनं बाहेर काढलं.
चांगले पैसे कमवले तिने, तिला चांगले पैसे मिळाले आणि आईवडिलांना तिने खरोखर खऱ्या अर्थाने सुख दिलं. मित्रांनो, बरेच वर्ष येमेनमध्ये नोकरी केल्यानंतर या निमिषा प्रिया काही वर्षांनी केरळमध्ये आल्या, त्यांच्या मूळ गावी आल्या आणि मूळ गावी आल्यानंतर तिने तिथे आता लग्न करायचा विचार केला आणि टॉमी थॉमस नावाच्या केरळमधल्याच एका इलेक्ट्रिशियन बरोबर या निमिषाने लग्न केलं, विवाह केला. आता ही निमिषा 2008 साली येमेनला गेली होती नोकरीसाठी आणि तिकडे नोकरीसाठी गेल्यानंतर 2008 ते 2011 तिने चांगली नोकरी केली. तर 2-3 वर्ष नोकरी केल्यानंतर ती केरळमध्ये आली. केरळमध्ये आल्यानंतर तिने लग्न केलं आणि 2011ला लग्न केल्यानंतर मात्र या टॉमी थॉमस म्हणजे तिचा जो नवरा आहे त्याला घेऊन ती पुन्हा येमेनमध्ये निघून गेली. आता येमेनमध्ये हा जो टॉमी थॉमस होता, तिचा नवरा, तो इलेक्ट्रिशियन होता, त्यामुळं त्याला तिथेही नोकरी लागली, जॉब लागला. आणि मित्रांनो, काही दिवस गेले, काही वर्ष गेली, इन बिटवीन त्यांना एक छोटीशी मुलगी झाली. काही वर्ष गेल्यानंतर मात्र येमेनची जी काही आर्थिक परिस्थिती आहे, जी काही उलाढाल आहे, ती खूप बदलत गेली, मंदी आली तिथे. आणि त्यामुळं काय झालं की यांचं कुटुंब जे काही पैसे त्यांना पुरेनासे झाले. आणि मग त्यांनी असा निर्णय घेतला टॉमी थॉमसने की मी पुन्हा इंडियामध्ये जातो, छोट्या मुलीला घेऊन, तिला घेऊन मी इंडियामध्ये जातो, तू इथे थांब, तू जॉब कर, असा त्यांनी निर्णय घेतला. आणि 2014 साली हा जो काही टॉमी थॉमस आहे तो आपल्या मुलीला घेऊन भारतामध्ये निघून आला, म्हणजे केरळमध्ये निघून आला. आता येमेनला राहिली एकटी निमिषा. आता टॉमी थॉमस इकडे आल्यानंतर परिस्थिती तर तिकडे खराबच होती, आर्थिक परिस्थिती खराब होती. त्यामुळं त्याच्यावर काहीतरी आर्थिक परिस्थितीवर मात करायची म्हणून निमिषाने काय केलं की स्वतःचं क्लिनिक टाकायचं ठरवलं. परंतु मित्रांनो, येमेनमध्ये प्रॉब्लेम असा आहे की तुमच्या जे काही बाहेरची जी लोकं आहेत, परदेशातली जी लोकं आहेत, त्यांना स्वतःचा बिझनेस तिथे करता येत नाही. त्यासाठी येमेनचा एखादा गृहस्थ किंवा एखादा पार्टनर तुम्हाला त्याला करून घ्यावं लागतं आणि मग येमेनचा एक पार्टनर आणि बाहेर देशातला एक पार्टनर अशा पद्धतीने तुम्हाला तिथे बिझनेस करता येतो, असा येमेनचा नियम आहे. आणि त्यामुळं क्लिनिक तर चालू करायचं आहे, मग तिच्याच ओळखीचा एक तिथे तिचा मित्र भेटला आणि त्या मित्राचं नाव आहे तलाल अब्दुल महदी.
तर हा तलाल अब्दुल मेहदी हा तिला भेटला आणि त्याच्याबरोबर तिने चर्चा केली की आपण असं क्लिनिक टाकू, असं करू, तसं करू. आणि तोपर्यंत मित्रांनो काय झालं होतं की ह्या निमिषाचं त्या येमेनमध्ये चांगलं नाव झालं होतं, चांगलं गुडविल तयार झालं होतं. त्यामुळे तिला खात्री होती की आपण जर क्लिनिक टाकलं तर आपला बिझनेस नक्की चांगल्या पद्धतीने चालेल, याची तिला खात्री होती. आणि याला पार्टनर करून, ह्या महदीला पार्टनर करून हिने शेवटी येमेनमध्ये एक क्लिनिक टाकलं. क्लिनिक टाकल्यानंतर त्या क्लिनिकला रिस्पॉन्स चांगला भेटू लागला, पैसे चांगले भेटू लागले मित्रांनो, त्याला भरपूर पैसे त्यांना तिथे भेटू लागले आणि आर्थिक परिस्थिती अतिशय त्यांची सुधारत गेली. परंतु हे जसे जसे पैसे मिळत गेले तसे तसं पुढं हा महदी जो आहे तिचा पार्टनर, त्याची नियत फिरत गेली. मित्रांनो, ती त्याची नियत कशी फिरत गेली ना ते आपल्याला आता पाहायचं आहे. आणि त्याची नियत फिरल्यामुळं हा सगळा जो काही घोळ झाला तो आपल्याला पाहायचा आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. 2014ला टॉमी थॉमस इंडियात आल्यानंतर, केरळला आल्यानंतर अगदी काही काळामध्येच निमिषाने क्लिनिक टाकलं आणि ते चांगलं चालायला लागलं. आणि मग काय झालं की 2015ला ही निमिषा इंडियामध्ये आली आणि बरोबर तिचा पार्टनर होता मेहदी, तोही हिच्याबरोबर इंडियामध्ये आला केरळला. आणि हे केरळला आले, चांगले दिवस काही दिवस राहिले आणि त्यानंतर मात्र ही निमिषा आहे ती तिच्या नवऱ्याला आणि मुलीला, म्हणजे टॉमी थॉमसला आणि तिच्या मुलीला छोट्या, यांना पुन्हा येमेनला घेऊन जाण्याच्या ती प्रयत्नात होती, परंतु तिचे ते प्रयत्न अयशस्वी झाले. कारण आता पैसे चांगले भेटत होते, त्यामुळे नवरा इथे ठेवण्यापेक्षा त्याला बरोबर तिकडे न्यायचं असा तिचा प्लॅन होता, परंतु तो प्लॅन अनेक कारणांमुळे सक्सेस झाला नाही. आणि पुढे काय झालं मित्रांनो की इंडियातून ज्या वेळेला ही निमिषा पुन्हा येमेनमध्ये आली या मेहदी सोबत, त्यावेळेला काय झालं की हा मेहदी अजूनच बिघडला, प्रचंड बिघडला. त्याच्या डोक्यात काय सैतान घुसला ते परमेश्वराला माहिती, आणि तो या निमिषाला त्रास देऊ लागला, मानसिक छळ करू लागला, शारीरिक छळ करू लागला. अशा प्रकारे तिला आता या निमिषाने क्लिनिक पाहायचं, पैसे कमवायचे की ह्याच्या त्रासाला सांभाळायचं, हे सगळे प्रश्न होते. आणि इंडियातून आल्यानंतर मात्र या मेहदीने एक काम केलं बरं का, की तिच्याजवळ असलेला जो तिचा पासपोर्ट आहे हा पासपोर्ट पहिला काढून घेतला, म्हणजे निमिषाचा पासपोर्ट या मेहदीने पहिला काढून घेतला आणि मग तिला छळायला सुरुवात केली. अनेक प्रकारचे छळ, खूप छळ झाला हो तिचा. आणि या छळामध्ये ते जे काय पैसे मिळायचे क्लिनिकमधून, त्या पैशावरही याचा डोळा होता. तो पैसे लंपास करायचा. आणि मित्रांनो, या सगळ्या छळाला कंटाळून एक दिवस त्या निमिषाने येमेनच्या पोलीस चौकीमध्ये ह्याच्या विरोधामध्ये तक्रार दाखल केली. आणि तक्रार दाखल केल्यानंतर मात्र हा जो काय मेहदी आहे, हिचा पार्टनर निमिषाचा, तो जवळजवळ 5-6 महिने याने जेलवारी केली. 5-6 महिने जेलवारी केली. आणि जेलवारी करून ज्या वेळेला तो सुटला त्यावेळेला तो अजूनच पिसाळला, म्हणून प्रचंड पिसाळला. कारण हिच्यामुळं मला जेलमध्ये जावं लागते, मी इथला नागरिक आहे, ही भारतीय आहे आणि असं असताना सुद्धा हिच्यामुळं मला जेलमध्ये जावं लागतंय. याचा कुठेतरी युगो दुखावला. आणि त्या युगो दुखावल्यामुळे मंडळी काय झालं की याने, या मेहदीने या निमिषाला अजून छळायला सुरुवात केली, प्रचंड छळायला सुरुवात केली. अगदी शारीरिक छळ पण त्याने सुरू केला तिचा. आणि काय झालं की त्यांचे काही काही फोटो असतील तर ते फोटो एडिट करून तो बाकीच्या लोकांना सांगायचा की ही माझी बायको आहे, ही माझी पत्नी आहे वगैरे वगैरे वगैरे. असं तो हिच्याबद्दल बदनामीही करत होता. कोणाबद्दल? निमिषाबद्दल. अशा वेगवेगळ्या पद्धतीने हिला छळायला लागला. आणि मंडळी, ही निमिषा याच्या छळाला, या पार्टनरच्या छळाला अक्षरशः कंटाळून गेली. त्यापेक्षा ती असा विचार करू लागली की ह्याच्यापेक्षा आपलं इंडियाला जाऊन चटणी भाकर खाल्लेली चांगली. आता या छळाची बातमी मात्र निमिषाने काय केली की आपल्या एका मैत्रिणीबरोबर शेअर केली की असं असं होतंय. आणि मग मैत्रिणीने आणि निमिषाने एक प्लॅन ठरवला की पासपोर्ट तर तिचा त्याच्याकडेच होता, मग आपण याला काय करू की बेशुद्ध व्हायचं एक इंजेक्शन देऊ आणि तो बेशुद्ध झाला का तेवढ्या काळामध्ये आपण तू तुझा पासपोर्ट काढून घे आणि इंडियामध्ये पलायन कर. तर ठरली सगळी तारीख ठरली, या दोघींचं सगळं ठरलं. आणि 2017 साली मित्रांनो, या निमिषाने या मेहदीला बेशुद्ध व्हायचं इंजेक्शन फसवून दिलं. आणि ज्या वेळेला ते फसवून इंजेक्शन दिलं तर दुर्दैव तिचं कसं आड आलं बघा ह्या निमिषाचं. तो डोस जास्त झाला. जो बेशुद्ध होण्याचं इंजेक्शन दिलं त्या इंजेक्शनमधला जो काही औषधाचा डोस होता तो जास्त झाला आणि या डोसामध्ये या मेहदीचा मंडळी दुर्दैवाने मृत्यू झाला.
आता याचा मृत्यू झाल्यानंतर ही घाबरली, त्यामुळं ते पासपोर्ट घेऊन ती पळून जायला लागली. परंतु तिचं लगेच ताबडतोब तिला पोलिसांनी अटक केली, बातमी पसरली, अटक केली आणि ती 2017पासून ती येमेनच्या तुरुंगामध्ये आहे. आणि त्याच्यानंतर 2025ला म्हणजे 16 जुलै 2025ला तिला फाशीची शिक्षा द्यायची असं येमेनच्या सरकारने ठरवलेलं होतं. तिने अनेक दरवाजे ठोकले, अनेक कोर्टाचे दरवाजे ठोकले, सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेली, परंतु तिचं काहीही चाललं नाही. 8 ते 9 वर्ष जवळजवळ निमिषा तुरुंगामध्ये मरण म्हणजे काय असतं याच्या यातना भोगत होती मंडळी. 9 वर्ष ती तुरुंगामध्ये होती आणि अखेर 9 वर्षानंतर त्याचा रिझल्ट लागला, त्या कोर्टामधून केसचा रिझल्ट लागला की हिला फाशीची शिक्षा द्यायची, मृत्यूदंडाची शिक्षा द्यायची 16 जुलै 2025 रोजी. तिने भरपूर प्रयत्न केले, परंतु तिचे प्रयत्न असफल ठरले. परंतु याच्यामध्ये एक असतं मित्रांनो, येमेन सरकारचा एक नियम आहे की जर ज्याचा मृत्यू झालेला आहे किंवा ज्याचा खून झालेला आहे त्याच्या कुटुंबाने या किंवा त्याच्या कुटुंबाला ज्याने खून केलाय त्यांनी काही ठराविक रक्कम जर दिली तर ते कुटुंब हा जो काही आरोपी असतो त्याला निर्दोष सोडा अशी याचना ते कोर्टाला करू शकतात आणि कोर्ट त्याला निर्दोष सोडू शकतो. परंतु प्रश्न आता असा आहे की ज्याचा खून झाला या महेदीचा, या महेदीच्या खुनाचे जे काही नातेवाईक आहेत महेदीचे, ते नातेवाईक या प्रकाराला तयार होतील का? आता निमिषापुढे दोन पर्याय उरले होते. एक तर म्हणजे ही जी काही फाशी 16 जुलैची जी 2025ची जी स्थगित झाली, रद्द नाही झाली, स्थगित झाली, ती स्थगित होण्यापाठीमागचं कारण काय होतं की भारत सरकारने बऱ्यापैकी प्रयत्न केले, पुन्हा ती जो काही पैसे त्यांना देणार होते त्याला ब्लड मनी असं म्हणतात, म्हणजे ब्लड रिलेशनमध्ये ते पैसे द्यायचे, तर ते ब्लड मनी तयार करण्यासाठी तिला काही वेळ देण्यात आला. तशी तिने याचना केली, ते ब्लड मनी तयार करण्यासाठी तिला वेळ देण्यात आला आणि भारत सरकारनेही काही प्रयत्न केला. त्यानुसार तिची 16 जुलै 2025ची जी फाशी आहे, जो मृत्यूदंड आहे, तो मृत्यूदंड कॅन्सल झाला नाही, रद्द झाला नाही, तो पुढे ढकलला गेला. आता मित्रांनो, कसं होतं की भारत आणि येमेन या दोन देशांचे संबंध फार चांगले नाहीत किंवा काहीच संबंध नाही असं आपण म्हणू. त्यामुळं भारताची जी काही रिक्वेस्ट आहे किंवा जे काही आहे ते येमेन स्वीकारणार नाही एवढं नक्की. पण याच्यामध्ये एक दुवा आहे, या दोन देशांमध्ये एक दुवा आहे आणि तो दुवा म्हणजे इराण. आणि इराणचे आणि भारताचे संबंध जरा बऱ्यापैकी आहेत आणि पुन्हा पुढे इराण आणि येमेन यांचे संबंध चांगले आहेत. त्यामुळं आता भारत सरकार काय करतंय की इराणला मध्यस्थी टाकून येमेनशी कॉन्टॅक्ट करते आणि या निमिषाची जी काही फाशी आहे, मृत्यूदंड आहे, ते वाचवण्यासाठी भारत सरकार अतिशय प्रयत्न करते चांगल्या पद्धतीने, हे नाकारता येत नाही. आणि त्याचबरोबर निमिषाही जे त्या नातेवाईकाला, मेहदीच्या नातेवाईकाला पैसे द्यायचे ते पैसे गोळा करण्यासाठी तिची आई ती तिथे गेलेली आहे, केरळवरून ती येमेनला गेलेली आहे, तो पैसे ते जमा करतायत. दोन्हीपैकी एक पर्याय मात्र यांच्यासमोर आहे, हिच्यासमोर, निमिषासमोर. एक तर हे जे कुटुंब आहे, ज्याचा मृत्यू झाला ते कुटुंब आहे, त्या कुटुंबाने ते ब्लड मनी जर स्वीकारलं तर तिचा मृत्यूदंड रद्द होऊ शकतो. हा एक पर्याय, एक पर्याय जर त्यांनी ते ब्लड मनी स्वीकारलं तर. पण त्यांनी जर अशी भूमिका घेतली की नाही, आमचा माणूस गेला, हिला फाशीच झाली पाहिजे, तर मात्र कोणीही तिचा मृत्यूदंड निमिषाचा वाचवू शकत नाही. याच्यामध्ये दुसरा एक पर्याय असा असू शकतो की भारत सरकार जे आहे ते भारत सरकार इराणच्या माध्यमातून जर काही मदत करत केली, भारत सरकारने जर याचना केली तर भारत सरकारचं येमेन सरकारने जर ऐकलं तर ते तिची मृत्यूदंड कॅन्सल होऊ शकतो. पण कदाचित या भारत सरकारच्या रिक्वेस्टमध्ये तिचा मृत्यूदंड जरी कॅन्सल झाला असला तरी तिला जन्मठेप होऊ शकते. परंतु जर ब्लड मनी दिलं तर ब्लड मनीमध्ये जे काय त्या नातेवाईकांना पैसे दिले तर त्याच्यामध्ये मृत्यूदंड कॅन्सल होऊन कदाचित ती निर्दोष, तिची सुटका होऊ शकते. तर असो आता काय जे काही पर्याय निघेल, मी पुन्हा एकदा या विषयावर व्हिडिओ बनवणारच आहे. जो पर्याय निघेल तो तुमच्यासमोर मांडणार आहे. परंतु मित्रांनो, एक गोष्ट खरी की ही जी काही निमिषा आहे ती माझ्या मते, आपल्या मते, म्हणजे ती भारतीय असली तरी तिच्याबद्दल सॉफ्ट कॉर्नर आहे. आणि तिने जो काही खून केला या मेहदीचा, तो असा कुठल्याही वादातून केलाय किंवा आर्थिक देवाणघेवाण किंवा इतर काही गोष्टीमधून तो केलेला आहे असं नाही. मुळामध्ये या मेहदीने या निमिषाला खूप त्रास दिला, मानसिक छळ केला, आर्थिक छळ केला, टॉर्चर केलं, काय काय केलं, तिचे पैसे पळवले. ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर तिने पोलीस स्टेशनला त्याची तक्रार करून तो पोलीस स्टेशनला तो काय कोर्टामध्ये 6 महिने बंद होता. एवढे सगळे प्रयत्न करूनही ह्या निमिषाचं जगणं मुश्किल करत होता हा मेहदी. आणि त्यामुळं तिचा जे काही बेशुद्ध करण्याचं ती इंजेक्शन देत होती, त्या इंजेक्शन देण्यापाठीमागे त्या याचा मृत्यू घडावा असं नक्कीच निमिषाचं मत नव्हतं. फक्त त्याला बेशुद्ध करायचं होतं आणि त्याचा पासपोर्ट काढून घ्यायचा होता, परंतु एवढाच तिचा उद्देश होता. परंतु खरं म्हणजे हे MN कोर्टाने ही गोष्ट अगदी गांभीर्याने घ्यायला पाहिजे होती, परंतु शेवटी तो परदेश आहे, ते MN court आहे आणि ही जी निमिषा आहे ती भारतीय आहे. पण ह्या कोर्टाने 100% विचार करायला पाहिजे होता. खून करण्याचा प्रयत्न करणं किंवा खून करणं किंवा अनावधानाने असा जो काही खून झाला, हे याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी फरक आहेत. जर कोर्टाच्या तरतुदीमध्ये जर असं काही असेल तर निमिषाला परमेश्वराच्या कृपेने तिचा जो काही मृत्यूदंड आहे तो रद्द व्हावा अशी नम्र विनंती. मंडळी, आता मी इथेच थांबतो, पुन्हा येतोय लवकरच तुमच्यासमोर एक नवीन व्हिडिओ घेऊन येणाऱ्या रविवारी. पण मंडळी, स्वतःला जपा, कुटुंबाला जपा आणि ज्या काही परदेशामध्ये ज्या काही नोकऱ्या करण्यासाठी मंडळी तुम्ही जाता ना, ते फार सावधरीतीने जा, कारण इथे असे काही एजंट आहेत, भारतामध्ये असे काही एजंट आहेत की ते अक्षरशः नोकरीच्या नावाखाली परदेशामध्ये तुमची विक्री करतात. ही गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळं सगळ्या गोष्टी पडताळूनच मग परदेशामध्ये जाण्याचा विचार करा. धन्यवाद.